नमस्कार मित्रांनो, माझं नाव मदन चव्हाण. योगदान फाउंडेशनच्या वतीने माझा रुपया निसर्गासाठी ही आपण चळवळ उभी केली. लोकांचा फार चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. प्रत्येकाने 1 रुपया नोंदवला व आपला सहभाग दर्शवला या उपक्रमासाठी. हे पाहून फार आनंद झाला आणि नक्कीच आम्ही निसर्गासाठी येणाऱ्या काळामध्ये पक्ष्यांना ज्या ठिकाणी पाणी उपलब्ध होणार नाही त्या ठिकाणी आपण उन्हाळ्यामध्ये त्यांना सुरक्षित ठिकाणी पाणी उपलब्ध होईल अशा ठिकाणी आपण काही पाण्याचे मातीचे वॉटरपॉट लावणार आहोत. शक्य असेल त्या ठिकाणी आपण वृक्षारोपणसुद्धा करणार आहोत, ज्या ठिकाणी ती झाडं चांगल्या प्रकारे वाढू शकतील. आणि येणाऱ्या काळात आपण या 1 रुपया माध्यमातून निसर्गामध्ये अनेक छोटे उपक्रम आपण घेऊ आणि नक्कीच आपण निसर्गामध्ये आपल्या परीने आपण नक्की प्रयत्न आपण हा करणार आहोत. तुमचं यासाठी आम्हाला पाठबळ मिळतं आहे तर खूप छान वाटतं आहे हे काम करण्यासाठी. मी यूट्यूबला अनेक लोकांच्यासुद्धा प्रतिक्रिया आम्हाला येतात. प्रत्येक नागरिक हा निसर्गासाठी काम करत असतो. आपापल्या परीने निसर्ग कसा वाचवायचा हे प्रत्येक नागरिकाला मनातून त्यांना त्यांना माहीत आहे की आपण काय केलं पाहिजे आणि लोकं करतातसुद्धा, की फार आनंदसुद्धा वाटतो की प्रत्येक जणांना आपण निसर्गासाठी काहीतरी केलं पाहिजे ही जाणीव प्रत्येक नागरिकाला आज समाजामध्ये आहे. तर आपण जो उपक्रम चालू केलेला आहे 1 रुपया माझा निसर्गासाठी, या उपक्रमाला तुमचा असाच पाठिंबा द्यावा, जेणेकरून ही चळवळ आपण अधिक वेगाने आपण मोहीम ही पुढे घेऊन जाऊ शकतो आणि येणाऱ्या काळात नक्कीच निसर्गामध्ये आपण बदल करण्याचा हा प्रयत्न आपण केलेला आहे आणि यासाठी तुमचं आम्हाला सहकार्य लागेल आणि तुमचं सहकार्य या आम्हाला मिळेल ही मी या माध्यमातून आशा बाळगतो. आणि आपण नक्कीच या निसर्गासाठी आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये नक्कीच खूप चांगल्या प्रकारे काम करणार आहोत आणि तुमचाही पाठिंबा आम्हाला मिळू दे, तर ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि आपण जे काही उपक्रम करणार आहोत हे तुम्हाला मी यूट्यूबच्या माध्यमातून आपण काही जसे पक्ष्यांना पाणी ठेवणे, वृक्षारोपण करणे, काही ठिकाणी आपण लोकांना जनजागृतीसुद्धा करणार आहोत. तर हे तुम्हाला नक्कीच आपण या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. आणि तुम्हीसुद्धा निसर्गासाठी काम करताय आपापल्या परीने, हे पाहून फार आनंद वाटतोय की निसर्गासाठी आपण सर्वांनी मिळून उभे राहिले पाहिजे. तर आपण नक्कीच भेटू लवकरच. आणि आतापर्यंत तुम्हाला एक सांगायला आनंदसुद्धा होतो की आतापर्यंत 378 रुपये हे तुमच्या लोकसहभागातून 1 रुपयाच्या सहभागातून आपण जमा केलेलं आहे. आणि उद्या किंवा परवा आपण जाऊन त्या पैशातून आपण मातीचे काही वॉटरपॉट घेणार आहोत आणि पक्ष्यांना सुरक्षित ठिकाणी आपण पाणी उपलब्ध होईल त्या ठिकाणी या वॉटरपॉटचं आपण नियोजन करणार आहोत. तर लवकरच भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हीसुद्धा निसर्गासाठी जर 1 रुपया दिला नसेल तर आजच 1 रुपया देऊन आपला सहभाग नोंदवा आणि ही चळवळ आणि हा उपक्रम अधिक बळकट करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आम्हालाही सुद्धा काम करायची तुमच्यामुळे एक प्रेरणा मिळेल आणि निसर्गासाठी नक्कीच आपण सर्वांनी मिळून आपण या निसर्गामध्ये आपण लवकरच बदल घडवून आणू शकतो. धन्यवाद.